आता जणू काही एक पांढऱ्या केसाची फॅशन येणार आहे की काय, असं सगळ्यांचे केस पांढरे झाले आहेत, पण पांढरे केस काही छान नाही वाटत, म्हणून आपल्या प्रत्येकाला असं वाटतं की काळे केस असले पाहिजे. पण आपण कितीही प्रयत्न केला तर डाय मात्र एक आठवडाभर टिकतो आणि त्याच्यानंतर ते हळूहळू निघून जायला लागतं. पण जर तुम्ही या पद्धतीने मेहंदी लावली तर तुमचे केस वाढतील सुद्धा आणि त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला होईल, याची गॅरंटी मी तुम्हाला देते, कारण हा प्रयोग मी स्वतः केलेला आहे. मस्त पाणी गरम करून त्याच्यामध्ये तुम्ही मेथी टाका, जवस टाका, तांदूळ टाका, तुम्हाला वाटलं कढीपत्त्याची पानं टाका, त्याच्यानंतर रोजमेरी टाका. पाणी मस्त उकळून घ्या आणि प-, उकळलेल्या पाण्यामध्ये मी आता आवळा पावडर, त्याच्यानंतर भृंगराज पावडर, ब्रह्मी पावडर, त्रिफळा चूर्ण हे सगळं याच्यामध्ये मी मिक्स केले आणि कॉफीसुद्धा याच्यामध्ये मी टाकलेली आहे. साधारणपणे मी दहा रुपयाची कॉफी याच्यामध्ये ॲड करते आणि खूप काहीच न करता याच्यामध्ये साधी नूपूर मेहंदी जी पाच रुपयाला पुडी मिळते ती मी याच्यामध्ये टाकली आणि ही आत्ता जी टाकली ती मी जास्वंद पावडर टाकली आहे. तुम्ही जास्वंदीची फुलं जरी तुमच्याकडे ताजी असतील तर ते मस्त उकळून तुम्ही टाकू शकता. हे सगळं तुम्ही ज्यावेळेला एकत्र करता आणि कढीपत्त्याची पानं ज्यावेळेला टाकता त्यावेळेला मेहंदी मस्त एकत्र करा. सगळी मेहंदी जी आहे ती एकजीव करायची आणि लक्ष ठेवा, पाणी मात्र थोडंसं गरम असलं पाहिजे, आपलं बोट बुडलं पाहिजे, फार पाणी गरम नाही करायचं. हे सगळं व्यवस्थित एकजीव करा, त्याला थोडा वेळ लागेल. आणि हे सगळं ज्यावेळेला एकजीव होईल त्यावेळेला त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं असेल, चालत असेल तर अंडही टाका, तुमचे केस मस्त जरा थोडे फुगलेले वगैरे राहतील आणि दही टाका. असा प्रयोग करून तुम्ही नक्की बघा आणि तुमचा अनुभव मला शेअर करा. धन्यवाद.